Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
कोतोलीत सापडला गांजा, पोलिसांची धडक कार्यवाही. कोतोली बाजारपेठेमध्ये गांजाची चोरून विक्री करणाऱ्या कोतोली येथील सुमित शंकर सातपुते याच्यावर शाहूवाडी उपाधीक्षक विभाग व पन्हाळा पोलीस यांच्याकडून कारवाई करण्यात आली. पन्हाळा तालुक्यातील कोतोली येथे माळवाडी फाट्यावर सुरू असणाऱ्या नागराज पानटपरीमध्ये राजरोस गांजा विक्री होत असल्याची माहिती शाहूवाडी उपाधीक्षक विभागीय कार्यालयातील अधिकाऱ्यांना मिळाली होती. त्यानुसार आज सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सापळा रचून पन्हाळा पोलिसांच्या सहाय्याने संबंधित विभागाने नागराज पानटपरीवर छापा टाकून गांजा विकणारा कोतोली येथील सुमित शंकर सातपुते या तरुणाला ताब्यात घेतले आहे. यावेळी पानटपरीची झडती घेतली असता या टपरीमध्ये सहाशे ग्रॅम गांजा सापडला असून सदरचा गांजा पोलिसांनी जप्त केला आहे व संबंधित आरोपी याला पन्हाळा पोलिसांनी ताब्यात घेण्यात आले आहे. यापूर्वी पोलिसांना याच पानटपरीवरती दोन ते तीन वेळा छापा टाकला होता व कारवाई केली होती. तसेच अनेक वेळा संबंधित आरोपीला समज दिली होती, तरी या पानटपरीमध्ये राजरोस गांजा विक्री सुरू होती. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.